अरे यार.
सर्वप्रथम Marathi Aapla Katta याचे खूप खूप आभार, त्यांनी मला इथे बोलवलं. या सखा माझा पांडुरंग या जी मालिका दहा मार्चपासून साडेसात वाजता सन मराठी या चॅनलवर होणार आहे, येणार आहे. आणि आवर्जून मी मी इंटरव्ह्यूच्या आधीच सांगतो की ही मालिका बघा, मला कम पूर्ण आत्मविश्वास आहे की लोकांना खूप आवडेल.
अ, तावडे सर, आतापर्यंत तुमच्या वेगवेगळ्या व्यक्तिरेखा आम्ही पाहिल्या आहेत खलनायकाच्या भूमिकेत, पण ही आत्तापर्यंत तुमची पहिली भूमिका असावी ती ऐतिहासिक असावी, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
कारण अशा भूमिका करण्याची संधी मला मिळाली याचे मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि त्याचे मी सन मराठीचे आणि आमचे निर्माते संगीत कुलकर्णी यांचे आभार मानतो. नंतर आमचे <clears throat> दिग्दर्शक आहेत मंदार देवस्थळी यांचे पण आभार मानतो, कारण ही भूमिका चांगली करण्यामागे त्यांच्यामुळे मला मिळालं आणि त्यांची करण्याचा मला संधी मिळाली. असे अशा प्रकारचे संवाद मी बऱ्याच नाटकांमधनं वापरले गेलेले आहेत की त्या त्या पद्धतीने हॅम्लेट नावाचं नाटक केलं किंवा अभिज्ञान शाकुंतल नावाचं नाटक मुक्तछंदात होतं ते केलं.
येस.
पण अशा प्रकारची भूमिका करण्यामागे एक आव्हान असं होतं की काही शब्द जे आहेत ते खूप जुने शब्द आहेत जे आतापर्यंत कधी वापरले गेले नाहीत, जे आपल्याला माहिती होते, लोकांनाही माहिती होते, पण त्याचे प्रचलित नव्हते ते एवढे, ते आता आम्हाला वापरायला लागत आहेत. त्यामुळे होतं काय की आपल्या कधी कधी आपल्या डोक्यामध्ये ते शब्द येतात, पण ते शब्द उच्चारायचे नसतात, जे आजच्या ह्या म्हणजे दोन दोनशे पंचवीस साल पूर्वीच्या लोकांनी उच्चारलेले शब्द आहेत ते त्यांना योग्य आहेत, ते शब्द मला इथे उच्चारावे लागत आहेत. म्हणजे हा हे एक आव्हान होतं आणि ते पाळणं हे माझं कर्तव्य होतं आणि ते मी पाळत होतो. आणि ते पाळण्यामध्ये जी मजा आहे ती या सिरियलमध्ये आहे, ती या मालिकेमध्ये आहे. आणि त्याची एक वेगळी लय आहे, त्या संवादांची एक वेगळी लय आहे, त्या त्या भूमिकेमधले काही बॉडी लँग्वेज म्हणा किंवा एक शारीरिक संवाद, शारीरिक भाषा आहे त्या कॅरेक्टरची, ती साधायची होती, ती साधली गेली. थोडंसं नैसर्गिक अभिनय आणि मेलोड्रामिक ड्रॅमॅटिक अभिनय याच्यामधली रेषा म्हणजे ही भूमिका आहे, हे थोडंसं आव्हान होतं आणि ते मी चांगल्या प्रकारे निभावलं असं मला वाटतं. कारण पहिला एपिसोड बघितल्यानंतर मी माझ्यावरच खुश झालो. याचं कारण मी भूमिका करताना माझा मलाच राग आला.
टॅगलाईन जी टॅगलाईन दिलेली आहे, संत सखूची अवीट भक्तिगाथा, तर काय म्हणजे तुम्ही काय सांगा?
हां हां कारण अवीट या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळलं ना, अवीट म्हणजे आपल्याला आवडणारी, त्याचा कधीच वीट येत नाही, न वीट, अवीट, अवीट गोडीनं तर आपण एखादी गोष्ट बघतो, त्या अवीट गोडीनंच ही मालिका बघायची आणि अवीट गोडीच प्राप्त होईल या लोकांना हे बघताना.
बरोबर.
आणि लोक भक्ती मार्ग जो आहे तो खरोखरच अवीटच असतो, हे लोकांना अनुभवता येईल. जोपर्यंत लोक माणूस भक्ती मार्गाला लागत नाही, कुठलेही म्हणजे तुम्ही कामाची भक्ती असू दे, देवाची भक्ती असू दे, रिलेशन्स मधली भक्ती असू दे, <clears throat> जेव्हा ती मनापासून अवीट गोडीने ती चाखता तेव्हा त्याची मजा असते. तशीच ही सखा माझा पांडुरंग जी दहा मार्च साडेसात वाजता संध्याकाळी मालिका येणार आहे ती बघावं आणि लोक सुद्धा अवीट गोडीने ती मालिका बघतील आणि अवीट गोडीनं भक्ती मार्गाला लागतील याची मला खात्री आहे.
सर, पण एक शेवटचा प्रश्न आहे, जेव्हा एखादा तुम्ही विषय निवडता एक सिरियलचा किंवा चित्रपटाचा, त्याच्यामध्ये तुम्ही असं काय बघता की जेणेकरून ती व्यक्तिरेखा तुम्हाला एकदम करायला भाग पाडते?
ते वेगळेपणा माझा नेहमी मला बरं वाटणारी गोष्ट, जी आनंद देणारी गोष्ट आहे म्हणजे वेगळेपणा. ज्या कुठल्या भूमिकेमध्ये वेगळेपणा असेल तर तो मला जास्त भावतो आणि ती लगेच मी ॲक्सेप्ट करतो. आणि जर नसेल तर मी वेगळेपणा आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आणतोच मी ते.
बरोबर.
त्यामुळे ह्या भूमिकेमध्ये खूपच वेगळेपणा आहे, ही आतापर्यंत कधीच केलेलं नव्हते मी, आणि ते आव्हान होतं आणि ते आव्हान स्वीकारण्याचं मला मजा असते. त्यामुळे ही एक तीन तीन एक सेकंदात स्वीकारली मी ती भूमिका संगीतने सांगितल्यावर.
म्हणजे ही तुम्हाला एक आलेली भेटच गेली एक प्रकारची.
भेट भेट खरी भेट आणि आनंददायक भेट आहे. एखादी गोष्ट आपण भेट आपल्या हृदयाशी असते ना, ही कायम माझ्या हृदयाशी ही भेट राहील असं मला वाटतं.
जाता जाता आपल्या या सिरियलच्या काय सांगणार तुम्ही आपल्या प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की सन मराठीवर दहा तारखेपासून संध्याकाळी साडेसात वाजता ही अवीट गोडीची, अवीट भक्ती मार्गाला लागणारी मालिका आहे, ती आवर्जून बघा आणि बघितल्यानंतर नक्कीच तुमचे प्रतिसाद आमच्यापर्यंत येतील असं बघा. तुमच्या सोशल मीडियाद्वारे म्हणा किंवा तुमच्या कमेंट्सद्वारे म्हणा, ते आमच्यापर्यंत पोहोचू द्या आणि ते तुम्हाला ही मालिका नक्की आवडेल याची मला खात्री आहे.
धन्यवाद सर.